नमस्कार मित्रांनो, मी संतोष. मी पुन्हा एकदा तुमच्यासमोर घेऊन आलेला आहे एक शॉर्ट स्टोरी. स्टोरी जर आवडली तर नक्की सबस्क्राईब आणि बेल आयकॉनवर बटन दाबा आणि लाईकचं बटन दाबा, जेणेकरून पुढची न्यू स्टोरी तुमच्या मोबाईलवर दिसेल. तर चला, आपण आपल्या आजच्या स्टोरीला सुरुवात करूया. एक जंगल असतं आणि त्या जंगलामध्ये एक शिकारी राहत असतो आणि त्या शिकाराचं छोटंसं घरटं असतं. त्या घरट्यामध्ये त्याची पत्नी, तो आणि एक छोटं त्याचं मूल राहत असतं. आणि जंगल असल्यामुळे साहजिकच त्यांनी थोडे पाळीव प्राणी पाळलेले असतात, जसं की एक कोंबडा पाळलेला असतो, एक बोकड पाळलेलं असतं, एक कबूतर पाळलेलं असतं. एक दिवस काय होतं, त्याच्या घरात एक दोन तीन उंदराची पिल्लं होतात आणि उंदराची पिल्लं झाल्यामुळे त्याची बायको त्याला म्हणते, "अहो धनी, ऐकलंसा, आपल्या घरात उंदराचा सुळसुळाट फार झालाय." तर तो बोलतो, "ठीक आहे," म्हणतो, "काही काळजी करू नको, मी काहीतरी बंदोबस्त करतो." मग तो गावात जातो, बाजारात जातो आणि बाजारातून एक उंदीर पकडायची जाळी घेऊन येतो. जाळी आणल्यानंतर त्याच्या बायकोला म्हणतो, "हे बघ, मी आता उंदीर पकडायची जाळी आणलेली आहे, तू काही काळजी करू नको, उंदराचा बंदोबस्त पूर्ण होऊन जाईल." तो बोलतो, "ठीक आहे," बोलतो. ती बोलते, "ठीक आहे." मग तो बिळातनं उंदीर बाहेर येतो आणि तो पाहतो. त्याला वाटतं काहीतरी खायला वगैरे आणलंय, त्याच्यामुळे तो पाहतो, तर त्याला ती जाळी दिसते. मग तो घाबरतो. तो म्हणतो, आता करायचं काय? म्हणून तो सर्वात आधी त्याच्या घरात जे कबूतर असतं त्या कबुतराकडे जातो. त्याला बोलतो, "अरे अरे, तुला माहितीये का तुझ्या मालकानं काय आणलेलं आहे? उंदीर पकडायची जाळी आणलेली आहे. आता आपलं कसं होणार?" तर कबूतर त्याला ऐकतो आणि म्हणतो, "उंदीर पकडायची जाळी मला काय," म्हणतो, "तुला पकडाय आणली, तुझं तू बघ," म्हणतो, "माझा काय संबंध आहे," म्हणतो आणि हसतो. मग तो उंदीर नाराज होतो. पुन्हाच एकदा कोंबड्याकडे जातो. कोंबड्याला म्हणतो, "अरे अरे, तुला माहिती का तुझ्या मालकाने काय आणलंय? उंदीर पकडायची जाळी आणलेली आहे." तो कोंबडा परत तेच बोलतो की म्हणतो, "उंदीर पकडायची जाळी ती तुला पकडाय आणली, मला काय आहे त्याचं, तुझं तू बघ," म्हणतो. कोंबडा हसतो आणि निघून जातो. उंदीर पुन्हा हिरमसतो. उंदीर पुन्हा बोकडाकडे जातो. बोकडाला म्हणतो, "अरे अरे, तुला माहिती का की तुझ्या मालकानं काय आणलेले? उंदीर पकडायची जाळी आणलेले आणि आता आपलं कसं होणार?" तर बोकड मित्रांनो त्याला तेच बोलतं जे पहिले दोन बोललेले असतात, "उंदीर पकडायची जाळी तुला आणली, तुझं तू बघ, आम्हाला काय आहे त्याचं." बोकड हसतं मित्रांनो आणि निघून जातं. मग एक 2-3 दिवसांनी मित्रांनो त्या उंदीर पकडाच्या जाळीमध्ये साप अडकतो. मग त्या शेतकऱ्याची बायको, सॉरी, त्या शिकाराची बायको, काही अडकलंय किंवा कशाचा आवाज येतोय ते पाहायला जाते, तर नेमकं दुर्दैवानं तो साप तिच्या पायाला चावतो आणि ती बेशुद्ध पडते. मग तो शिकारी घाबरतो, त्याच्या बायकोला घेतो, वैद्याकडे नेतो, वैद्य उपचार वगैरे करतो आणि म्हणतो.
की हिला कबुतराचं सूप पाज, म्हणजे ही लवकर बरी होईल. तर मित्रांनो, तो शेतकरी त्याच्या घरात जे पाळलेलं कबूतर असतं ते कापतो आणि त्याचं सूप बनवतो आणि त्याच्या बायकोला पाजतो. मग त्याची बायको थोडीशी जरा हलकीशी शुद्धीवर येते. मग आता तिला बघायला पाहुणे रावळे येतात. पाहुणे रावळे आल्यावर मित्रांनो, त्यांना जेवायला काय करायचं हे असं प्रश्नचिन्ह त्या शिकाऱ्यापुढे पडतो आणि तो शिकारी मित्रांनो तो कोंबडा कापतो, त्या कोंबड्याचं जेवण करतो आणि त्या पाहुण्यांना हे करतो. आणि त्याच्यानंतर त्याची बायको ठणठणीत बरी होते आणि त्याची बरी झाल्यानंतर तो त्या शेतकरी त्या खुशीच्या, त्या आनंदाच्या भरात तो त्याच्या पाहुण्या रावळ्यांना मेजवानी देतो आणि मित्रांनो, त्या मेजवानीसाठी तो बोकड कापतो. अशा तऱ्हेने कबूतर, कोंबडा आणि बोकड या तिन्हींचा जीव जातो. अशा तऱ्हेने आपली गोष्ट इथं संपते. मित्रांनो, मॉरल ऑफ the stories काय, ह्या गोष्टीचं तात्पर्य काय की उंदरावर अडचण आलेली असते आणि तिघे जण हसलेले असतात. त्याच्यामुळे कधीच एखाद्याच्या अडचणीवर, एखाद्याच्या गरीबावर, एखाद्याच्या समस्यांवर हसू नका. जमलं तर त्याला मदत करा, त्याला सहकार्य करा आणि काहीच नाही जमलं रामकृष्ण हरी म्हणून पुढे चला, पण हसू कधी नका. कारण तुम्ही त्याच्यावर हसला तर तो आपल्यावर हसला तर काय होतं या गोष्टीच्या माध्यमातून तुम्ही पाहिलेलं आहे. धन्यवाद. सबस्क्राईब नक्की करा. पुढचे एकदम उत्कृष्ट याच्यापेक्षा छान स्टोरी तुम्हाला ऐकायला भेटेल, सांगणार आहे. चला, धन्यवाद.